शिरोळ तालुक्यातील कुरूंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकांसाठी आज मतदान प्रक्रिया मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. लोकशाहीचा हा उत्सव नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत यशस्वी केला. शिरोळ तालुक्यातील तीन महत्त्वाच्या नगरपालिका कुरूंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. जयसिंगपूर नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदाच्या सव्वीस जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार निवडणूक रिंगणात होते. सकाळी साडेसात ते दुपारी दीड या वेळेत एकतीस पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं. शिरोळ नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी चौऱ्याहत्तर उमेदवार मैदानात होते. याच कालावधीत चव्वेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली. तर कुरूंदवाड नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी चार आणि नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी बासष्ट उमेदवार उभे होते. या ठिकाणी बावन्न पूर्णांक बावन्न टक्के इतकं विक्रमी मतदान झालंय. सकाळपासून सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांचा उत्साह पाहायला मिळाला. उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आणि समर्थकांनीही मतदान केंद्रांवर उपस्थिती लावली होती. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, गणपतराव पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला. किरकोळ वादावादीचा अपवाद वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रांवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी देत मतदारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिरोळ, कुरूंदवाड आणि जयसिंगपूर या तिन्ही ठिकाणी राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षासह विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.